स्त्रीशक्तीचा पैठणी खेळात उत्स्फूर्त सहभाग, महिलांचा जल्लोष, उद्योजक विनायक यादव यांचा उपक्रम ठरला स्तुत्य. नवरात्र उत्सवानिमित्त विनायकदादा युथ फाउंडेशनतर्फे आयोजित खेळ पैठणीचा कार्यक्रम मिरजमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून विविध खेळांमधून पैठणी, नथ, fridge, L E D T V, आटाचक्की, शेगडी आणि दोनशे चांदीच्या श्री स्वामी समर्थ मूर्ती अशा बहुमोल बक्षिसांचा वर्षाव अनुभवला. उद्योजक विनायकदादा यादव यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या कार्यक्रमात महिलांसाठी आनंद, सन्मान आणि प्रेरणेचा संगम अनुभवायला मिळाला. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले सेलिब्रिटी अँकर व अभिनेते नितीन गवळी, ज्यांच्या उत्साही सूत्रसंचालनाने संपूर्ण वातावरण जल्लोषमय झाले. कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध समाज घटकातील शेकडो महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभागी होत महिला शक्तीचा भव्य आविष्कार घडवून आणला. स्त्री शक्तीच्या गौरवाचा आणि त्यांच्या आनंदाचा सोहळा ठरलेला हा कार्यक्रम उपस्थितांनी भरभरून अनुभवला. यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांची सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, स्नुषा स्वातीताई खाडे, सामाजिक कार्यकर्त्या विद्याताई नलवडे तसेच माजी नगरसेवक व सर्व समाज घटकातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. उद्योजक विनायक यादव यांनी स्त्री शक्तीचा सन्मान, प्रेरणा आणि आनंद यांना एकत्रित करणाऱ्या या उपक्रमाची संकल्पना साकार करत एक सामाजिक भान असलेली प्रेरणादायी भूमिका निभावली. त्यांच्या सामाजिक बांधिलकीचे आणि स्त्री शक्तीप्रती असलेल्या सन्मानदर्शी भूमिकेचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. मातृशक्तीच्या या सन्मान सोहळ्याने मिरज नगरीत एक वेगळीच ऊर्जा निर्माण केली असून महिलांनीही आपल्या भावना व्यक्त करताना म्हटले की, विनायकदादा यादव यांनी हा कार्यक्रम आयोजित करून आम्हाला केवळ बक्षिसेच दिली नाहीत, तर आमचा सन्मान, आमचा आत्मविश्वास वाढवला.
त्यापैकी डॉक्टर अंजली प्रकाश धुमाळ, वैद्यकीय अधिकारी यांना व्यासपीठावर निमंत्रित करतो. यांनी व्यासपीठावर स्वागत.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.